मित्रांनो, lagnanantarhoilachprem ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली आहे. पण आता मालिकेत एक असा ट्विस्ट आलेला आहे की प्रेक्षक थेट संतापले आहेत आणि तेही मालिकेच्या मुख्य पात्रावर. नक्की काय घडलंय आणि कोण आहे ती मालकीण जिच्यावर सध्या प्रेक्षक तुटून पडले आहेत? चला तर मग जाणून घेऊया. सध्या मालिकेत पार्थ, काव्या आणि जीवा नंदिनी या जोड्यांमध्ये प्रेमाचं नवं पर्व सुरू होणार असताना रम्याचं कारस्थान पुन्हा एकदा सगळं बिघडवायला आलंय. तर प्रेक्षक म्हणतायत हिला मालिकेतून बाहेर काढा, आम्हाला हिचं कारस्थान नको, तर जीवा नंदिनी आणि काव्या पार्थचं प्रेम बघायचंय. व यावरती अनेकांनी सोशल मीडियावर रम्या या पात्रावर संताप व्यक्त केलेला आहे आणि म्हटलं आहे की आता बस झालं, दरवेळेस तीच साजिश, आम्हाला खरं प्रेम पाहायचं आहे, डोक्याला ताप नको. पण थांबा, पुढील भागात आणखी एक जबरदस्त धक्का देणारा खुलासा होणार आहे जो या मालिकेचं भविष्यच बदलू शकतो. मग तुम्हाला यावर काय वाटतं? रम्याला खरंच काढून टाकायला हवं का? याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच भन्नाट अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच Subscribe करा, कारण पुढचा भाग अजूनच धक्कादायक असणार आहे. धन्यवाद.